नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शंकर चव्हाण सर अमरावतीवरून तुमचं सर परत एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज 7 जुलै 2024 रोजी अहमदनगर जिल्हा पोलीस शिपाई भरती जो काही पेपर झाला यामध्ये 1 ते 25पर्यंत मराठी व्याकरणचे क्वेश्चन होते. या प्रश्नांचे संभाव्य उत्तर बघूया आपण. प्रश्न क्रमांक 1, जितेंद्रिय या समासाचा प्रकार ओळखायचा होता आपल्याला आणि यामध्ये अ, ए, बी, सी, डी असे ऑप्शन आहे. पहिला आहे प्रादिबहुव्रीही समास, दुसरा आहे सहबहुव्रीही समास, नत्र बहुव्रीही समास आणि डी आहे समानाधिकरण बहुव्रीही समास. जितेंद्रिय या शब्दाचा जो विग्रह होतो तो होतो जिंकली आहेत इंद्रिय ज्याने असा तो. म्हणजे पहिलं पद यामध्ये आहे जीत, म्हणजे जिंकली आहेत, म्हणजे जीत हा प्रथमात राहते आणि इंद्रिय हा शब्दसुद्धा या विग्रहामध्ये प्रथमात राहते. दोन्ही पद प्रथमात राहणं याला आपण समानाधिकरण बहुव्रीही समास म्हणतो. म्हणून डी नंबर या प्रश्नाचं योग्य आन्सर राहणार आहे समानाधिकरण विभक्ती बहुव्रीही समास. ठीक आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न होता संधी विग्रह करा. तर जेव्हा दीर्घ विलांटी जोड शब्दामध्ये राहते तेव्हा कवी हरिगिरी मुनिपरी हे जे शब्द राहतात हे पोट शब्दात ऱ्हस्व विलांटी असतात तत्सम शब्दामध्ये, आणि जुळून आलेल्या शब्दात दीर्घ विलांटी आहे तर यामध्ये दीर्घ विलांटीपासून विग्रह होतो. कवी अधिक इच्छा, तर कवीची पोट शब्दात ऱ्हस्व विलांटी पाहिजे, त्यामुळं या आणि इच्छामध्ये ऱ्हस्वही पाहिजे, म्हणून पर्याय नंबर बी या प्रश्नाचं योग्य आन्सर राहणार आहे. पर्याय नंबर बी मित्रांनो याचा आन्सर आहे. त्यानंतर तिसरा आहे रू वर्णाचे उच्चारस्थानानुसार वर्गीकरण करा. रू हा ट वर्गामध्ये येतो, म्हणजे रू हा स्वर आहे पण ट गटामध्ये येतो. ट गट जो आपला मूर्धन्य आहे, म्हणून रू या वर्णाच्या वेळेससुद्धा जिभेचं पातं आपण मूर्धेशी कंपन करून उच्चारतो, त्यामुळं रू हा वर्ण आपला सी नंबर मूर्धन्य आहे. त्यानंतर आहेत अर्धदंड असणारी पण अर्धी न होऊ शकणारी व्यंजने कोणती? चौथ्या प्रश्नाचं योग्य आन्सर राहणार आहे सी नंबर. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, संधी करा. पहिला आहे षट प्लस अंग, म्हणजे ट हा हलंत दिला आहे आणि पुढं अम हा जो काही वर्ण आहे त्यामध्ये अ हा मृदू वर्ण असल्यामुळे टच्या पुढे म्हणजे कठोर व्यंजनाच्या पुढे इथं मृदू वर्ण आलेला आहे. मग जेव्हा टच्या पुढे कचट पुढे मृदू वर्ण येतो किंवा स्वर येतो तेव्हा टबद्दल तिसरा वर्ण घ्यायला लागते, म्हणजे तृतीय व्यंजन संधीचे हे उदाहरण आहे. म्हणून टबद्दल इथं काय होणार आहे, ड घेणार आहे आणि त्यामध्ये अम मिळणार आहे, मग तम होऊन जाईल, म्हणजे ड ड घेणार आहे आणि त्यामध्ये अंग मिळेल आणि षडंग म्हणजे सी नंबर याचा योग्य आन्सर राहणार आहे. त्यानंतर मित्रांनो सहावा प्रश्न होता, वरची खोली लहान आहे. यामध्ये वर हा जो अव्यय आहे या अव्ययाचा उपयोग इथं खोलीबद्दल जास्तीची माहिती सांगण्यासाठी झालेला आहे. म्हणून एखाद्या अव्ययाला जेव्हा षष्टीचे प्रत्यय जोडले जाते आणि नामाच्या आधी वापरले जाते तेव्हा अशा अव्ययापासून तयार झालेल्या शब्दाला आपण अव्यय साधित म्हणतो आणि अव्यय साधित म्हणतो आणि नाम खोली या नामाच्या आधी आल्यामुळे याला म्हणतात अव्यय साधित विशेषण, कारण हा अव्यय साधित खोली या नामाच्याबद्दल जास्तीची माहिती सांगतो. म्हणून वर हा जो काही अव्यय होता यामध्ये आणि ची प्रत्यय जोडला होता. हा वरची खोली म्हणताना खोलीबद्दल अधिकची माहिती वरची हा शब्द देतो, म्हणून हा झाला अव्यय साधित विशेषण. डी याचा आन्सर योग्य राहणार. सातवा प्रश्न होता, आमच्या क्रिकेटपटूंची वाहवा झाली. मग कशाबद्दल बोलल्या गेले तर वाहवाबद्दल बोलल्या गेलं. म्हणजे हा इथे एक केवलप्रयोगी अव्यय भावनेचा उद्गार दाखवण्यासाठी वापरला गेला तेव्हा तो वाक्याच्या सुरुवातीला राहते. या वाक्यात वाहवा या शब्दाचा म्हणजेच या अव्ययाचा उपयोग नाम म्हणून झालेला आहे. म्हणजे वाहवा हा इथं अव्ययसाधित नाम आहे, म्हणजेच काय आहे तर नाम आहे. म्हणून इथं ए या सातव्या प्रश्नाचं ए म्हणजेच नाम हा उत्तर इथं बरोबर राहणार आहे. सामासिक शब्दाचे लिंग ओळखा. बाई माणूस हा शब्द विशिष्ट सामासिक शब्द हे शेवटच्या शब्दावरून ओळखले जाते, परंतु जेव्हा एखादा सामासिक शब्द एका विशिष्ट व्यक्तीसाठी वापरला जातो, इथं हा बाई माणूस शब्द एका अँगलनं आपण स्त्री घटकांसाठी वापरतो, म्हणून जरी हा शब्द स्त्री या घटकासाठी वापरला गेला असेल तरी हा शब्द तेनं उल्लेख होत असल्याने नपुसक लिंग हे सी नंबर याचं ॲन्सर बरोबर येणार आहे. त्यानंतर इकारांत नपुसकलिंगी नामाची अनेक वचन रिकामी जागा राहते, हे आपण नियम अभ्यासले होते, आपल्या मोरा वाळिंबे सरांच्याही पुस्तकात आहे, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकाशनच्या पुस्तकात आहेच आहे. म्हणजे इकारांत पाणी शब्द आहे, दही शब्द आहे, हे असे शब्द जे असतात इकारांत नपुसकलिंगी हे दोन्ही वचनात सारखे राहतात, म्हणून हा याचं योग्य आन्सर राहणार आहे नवव्या प्रश्नाचं सी नंबर. त्यानंतर आहे दहावा प्रश्न, गणेश म्हणजे सर्वज्ञ, त्याला काय माहीत नाही. इथं उद्गार काढला आहे, एक्सक्लेमेटरी सेंटेन्स, उद्गारार्थी चिन्ह असल्याने उद्गारार्थी वाक्य झाला. प्रश्नार्थक चिन्ह असता आणि कायला अंटरने असती तर प्रश्नार्थक सर्वनाम झाला असता. इथं उद्गारार्थी चिन्ह असल्याने काय या सर्वनामाचा उपयोग इथं अनिश्चित सर्वनाम म्हणून वापरला गेला. अनिश्चित सर्वनामालाच आपण काय म्हणतो, सामान्य सर्वनाम, म्हणून बी याचा आन्सर बरोबर राहणार आहे. 11वा प्रश्न आहे, विभक्ती प्रतिरूपक शब्दयोगी अव्यय. आत, आत बाहेर असे शब्द वर खाली मागे पुढे किंवा वेळ स्थळ दाखवणारे शब्द, त्याचबरोबर तय्या हा जो सप्तमीचा प्रत्यय राहतो आपला त, ई आणि आ असे जे प्रत्यय आहे विभक्तीचे, आणि याचबरोबर वर खाली मागे पुढे ठाई असे शब्दयोगी जे काही राहतात ते सप्तमीचे कार्य करतात, म्हणून डी याचा आन्सर योग्य राहणार आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे 12वा, पुढील वाक्यातील प्रयोग ओळखा. वडिलांनी मुलाला शाळेत घातला. कर्त्याला तृतीया विभक्तीचा प्रत्यय आहे आणि कर्माला द्वितीय विभक्तीचा प्रत्यय आहे. अशा वाक्यामध्ये कर्ता कर्म दोन्हीला प्रत्यय राहणं म्हणजे सकर्मक भाव्यप्रयोगाचं हा उदाहरण राहतो. म्हणजेच या वाक्यामध्ये कर्मणी प्रयोगाचंही लक्षण आहे कर्त्याला आणि भाव्यप्रयोग तृतीय पुरुषी नपुसकलिंगी क्रियापदाचं रूप वापरला गेलं आहे, म्हणजे भाव्यप्रयोगाचं लक्षण आहे. म्हणून या प्रश्नाचं योग्य आन्सर राहणार आहे कर्मभाव संकर प्रयोग, कारण कर्ता हा कर्मणी प्रयोगाचा लक्षण ठेवतो आहे आणि कर्म त्याचबरोबर क्रियापदाचं रूप तृतीयपुरुषी नपुसकलिंगी असल्यामुळं भाव्यप्रयोगाचं लक्षण, दोन्ही प्रयोगाचं लक्षण म्हणजे कर्मसंकर संकर प्रयोग आणि कर्ता कर्म दोन्हीला प्रत्यय म्हणजेच कर्मभाव संकर प्रयोगाचं उदाहरण. वरवर वापरला तर हाच वाक्य सकर्मक भावेमध्ये पण येतो. त्यानंतर 13वा प्रश्न, पुढील वाक्यातील समास ओळखा. शैवाले गुंतले तरी पंकज हे शोभते. तर पंकज म्हणजे या पंकज या शब्दामध्ये ज म्हणजे उपपद तत्पुरुष समास, दुसरं पद हे ज आहे आणि ज म्हणजे जन्मणारे, पंक म्हणजे चिखलात, चिखलात जन्मणारे म्हणजे पंकजचा अर्थ होते मग या वाक्यामध्ये कमळ. मग कमळासाठी हा वापरला जातो आहे आणि दुसऱ्या एकाक्षरावरून धातू साधितासारखा विग्रह होतो या वाक्यामध्ये, म्हणून ज म्हणजे जन्मणारे, पंकात जन्मणारे, कमळ म्हणजे चिखलात जन्मणारे म्हणजेच कमळासाठी वापरला गेला. म्हणजे उपपद हा इथं प्रधान दाखवला, दुसरं पद प्रधान दाखवल्याने याचा योग्य आन्सर राहणार आहे उपपद तत्पुरुष समास. सी नंबर 13व्या प्रश्नाचा योग्य आन्सर राहणार. 14वा प्रश्न आहे मित्रांनो, शब्दाचा प्रकार ओळखा. नदी, तर हा शब्द पण मी तुम्हाला लिहून दिलेला आहे. नदी हा शब्द आपण पाहिलेला आहे, काय आहे हा? तत्सम शब्द आहे मित्रांनो, योग्य आन्सर ए. 15वा शब्द महिना हा मित्रांनो काय आहे? फारसी शब्द आहे. त्यानंतर मित्रांनो 16वा प्रश्न आहे, वाक्प्रचाराचा अर्थ ओळखा. ढोलके वाजणे म्हणजेच काय करणे? तर मोठ्याने रडणे, फसवणे, गुप्त गोष्ट उघडणे की गाजावाजा करणे. ढोलके वाजणे म्हणजे काय? एखाद्याचा रिझल्ट याचाच आहे, पूर्णपणे माहिती व्हायची आहे तरी आपला गाजावाजा करण्याचा प्रयत्न करणे म्हणजे ढोलके वाजवण्याचा प्रयत्न करणे म्हणजे गाजावाजा करणे. डी नंबर याचा आन्सर योग्य राहणार. 17वा प्रश्न आहे, वाक्प्रचाराचा अर्थ ओळखा. काना मागे टाकणे म्हणजे ए आहे दुर्लक्ष करणे. या प्रश्नाशी संबंधित अमरावती शहर पोलीसला पण प्रश्न येऊन गेलेला आहे आज. याच्या आधी मी तो व्हिडिओ टाकलेला आहे. सर्व जिल्ह्याचे क्वेश्चन व्हिडिओ मी बनवणं सुरू आहे मित्रांनो. पाऊस सुरू आहे अमरावतीत, त्यामुळं थोडा वेळ लागत आहे, तरी संभाव्य उत्तर देण्याचा मी प्रयत्न करत आहे. यामध्ये शक्यतो नाही चुकणार प्रश्न. बघा 18वा प्रश्न आहे, समानार्थी शब्द ओळखा. खून, खून या शब्दाची दीर्घ उकार आहे, हा आपण लिंगामध्ये अभ्यासला होता. दीर्घ उकार असल्यामुळे याचा योग्य आन्सर राहणार आहे खून म्हणजे चिन्ह किंवा लक्षण, म्हणजेच चिन्ह हे डी योग्य आन्सर राहणार आहे. त्याच्यानंतर लक्षात ठेवायचं आहे 19वा प्रश्न, अलंकारिक शब्दाचा अर्थ सांगा. इडलिंबू, इडलिंबूचा अर्थ मित्रांनो योग्य आन्सर राहणार आहे मनातल्या भावना अत्यंत रागीट मनुष्य, अति धनवान व्यक्ती आणि आडदांड मात्र निर्गुणी व्यक्ती. हा इडलिंबू म्हणजे निर्गुणी, म्हणजेच थोडक्यात त्यामध्ये इडलिंबू म्हणजे काय, तर डी नंबर याचा आन्सर बरोबर येणार आहे. लेखन नियमानुसार बरोबर शब्द पोलीस शब्द बरोबर आहे, हे आपण संधीच्या वेळेस मी तुम्हाला लिहून दाखवलं होतं. मूलध्वनी वर्णरचनामध्ये हा शब्द लिहिला आहे आपण बॅचमध्ये, पोलीस एक ए नंबर बरोबर आहे. त्यानंतर पूर्वार्धामध्ये पचा उकार दीर्घ पाहिजे होता, पूजेचा उकार पण दीर्घ पाहिजे होता, पुस्तिकामध्ये पण तसंच आहे, म्हणजे एच बरोबर राहणार.
21, सूर्य डोंगराआड गेला. एखादी क्रिया विशिष्ट अर्थानं जेव्हा एखाद्या स्थळ घटकावर दाखवली जाते तेव्हा त्याला आपण आधारपूरक म्हणतो, म्हणून याचं सी नंबर योग्य आन्सर आधारपूरक येणार आहे. वाक्यपृथक्करण या घटकामधील हा प्रश्न आहे मित्रांनो. याच्यावर वाक्यपृथक्करणवर मी एक व्हिडिओ टाकला यूट्यूबवर, तो एक व्हिडिओ जरी पाहिला ना तुम्ही तरी तुमचा हा टॉपिक कव्हर होऊन जाईल सरावसाठी. बाकी अभ्यास आपण डीपमध्ये पाहिला आहे. त्यानंतर आहे 22वा प्रश्न, कॉलेजमध्ये असताना ती वक्तृत्व स्पर्धेत भाग घेत होती. या वाक्याचा प्रकार ओळखा. दिलेल्या वाक्यात एकच उद्देश आहे आणि एकच विधेय आहे, म्हणजे क्रियापद पण एकच आहे, घेत होती संयुक्त क्रियापद, आणि ती म्हणजे कर्ता आहे या वाक्यात, म्हणजे वाक्यात ती हा एकच कर्ता आहे आणि घेत होती हा एकच विधेय म्हणजे क्रियापद आहे. जेव्हा वाक्यात एकच उद्देश आणि एकच विधेय म्हणजे एकच कर्ता व एकच क्रियापद राहते तेव्हा तो वाक्य राहतो केवल वाक्य, म्हणजे केवल वाक्याचा आन्सर योग्य राहायला हवा, केवल वाक्य येणार. 23, मीठ भाकरी. मीठ भाकरी म्हणजे मीठ कॉमा भाकरी व तत्सम घटक साधे खाद्यपदार्थ, दोन पदाशिवाय इतर घटकाचाही समावेश म्हणजे समाहार केलेला राहतो तेव्हा त्याला म्हणतात समाहार द्वंद्व समास. द्वंद्व समासातील तिसऱ्या प्रकार म्हणजे सी नंबर याचा आन्सर बरोबर आहे. त्यानंतर मित्रांनो 24वा प्रश्न होता, तू लाडू खाल्लास, म्हणजे यामध्ये आपल्याला आढळते संकर प्रयोग म्हणजे मिश्र किंवा संकीर्ण प्रयोगावर दोन प्रश्न आले होते. म्हणजे तुम्हाला यावरून लक्षात येत असेल कोणतेही टॉपिक हलक्यात घ्यायला पुरत नाही. साधे वाक्य येत आहे म्हणजे बाकीचे सोडून देणं हे योग्य नाही राहत, म्हणून याचे उपप्रकार आपल्याला माहीत पाहिजे आणि हे आपण सविस्तर आपल्या क्लासमध्ये कव्हर केलेला होता. पुस्तक घरी वाचलं तरी होते, पण त्या अँगलनं मग कळलं पाहिजे वाचलेलं किंवा कोणाकडून व्यवस्थित करून घ्यायचं आहे, कारण एक एक मार्क आपल्याला महत्त्वाचे आहे. काहींची एक्झाम बाकीच्या राहिल्या असेल तर अजून वेळ आहे, पाहून घ्याल व्यवस्थित. आणि टीचर्सशी कॉन्टॅक्टमध्ये राहायचं पेपरच्या वेळेस, म्हणजे काही गोष्टी तुम्हाला वाचताना अडचण आली तर कॉन्टॅक्ट करायचं. आणि माझ्याकडे कोणी बॅच लावली असेल नसेल, काही अडचण असेल तर माझा नंबर आहे, तुम्ही पाहू शकता आणि कोण टेलिग्रामला जॉईन करून कोणत्याही क्वेश्चनवर अडचण असेल तर विचारू शकता. मित्रांनो, या वाक्यात तू लाडू खाल्लास या वाक्यात प्रयोगाचं लक्षण बघा. तू म्हणजे कर्ता आहे, लाडू हा कर्म आहे. कर्ता प्रथमेत आहे म्हणजे कर्तरी प्रयोगाचं लक्षण, लाडू हा कर्म प्रथमेत आहे म्हणजे कर्मणी प्रयोगाचं लक्षण. कर्ता आणि कर्मणी दोन्ही प्रयोगाचं लक्षण असल्याने कर्त्याला संस्कृतमध्ये कर्तू म्हणतात, म्हणजे कर्म आणि भाव हे तसेच कटले. कर्तू पहिला आणि दुसरा म्हणजे बघा, लाडू कर्म प्रथमेत आहे कर्मणी प्रयोगात, म्हणून कर्ता कर्म दोन्हीला प्रथमात राहणं म्हणजेच काय, कर्तू कर्म संकर प्रयोग, म्हणजे सी नंबर 100% याचा आन्सर आहे. विभक्तीचे कारकार्थ सांगणारी चुकीची जोडी पाहिजे, चुकीची पाहिजे, रपकन नाही घोटाचं प्रथमा करता, चुकीची पाहिजे म्हणजे प्रथमा करता हे बरोबर होतं, तृतीयकरण हेही बरोबर होतं, चतुर्थी अपादान हे चुकलेलं आहे, कारण चतुर्थीसाठी अपादान नसून काय असतो, संप्रदान हा त्याचा कारकार्थ राहते. संप्रदान म्हणजे संस्कृत शब्द आहे, याचा अर्थ होते देणे, सोडणे, सोडून देणे, मिसळणे असं. मग इथं अपादान दिल्यानं सी नंबर चुकला आहे, म्हणजे तुमचं या प्रश्नाचा योग्य जो ॲन्सर राहणार आहे तो म्हणजे या प्रश्नाचा ॲन्सर काय राहणार आहे, मग सी नंबर चतुर्थी अपादान अशा प्रकारे आणि द्वितीय कर्म हे बरोबरच होतं. म्हणजे 25व्या प्रश्नाचा सी नंबर ॲन्सर बरोबर आहे. अशा प्रकारे आपण अहमदनगर जिल्ह्याला विचारलेले 25 प्रश्नाचे संभाव्य उत्तरं पाहिले. या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.